यांच्या काही एवढी इस्टेट आहे, याला पैशांनी जाळलं तरी पेटता पेटायची नाही.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
कंपनीचा माल योग्य जागी न पोहोचवता त्याचा अपहार करत 8 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. ही घटना 1 एप्रिल ते 3 एप्रिल या कालावधीत JNPT port Mumbai ते निघोजे, तालुका खेड या मार्गावर घडली आहे. या प्रकरणी दिनेश मोहनलाल नावाणी, वयवर्षे 32, राहणार पिंपळे सौदागर यांनी महाळुंगे MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून Ashlesha container movers and labour कॉन्ट्रॅक्टरचे मालक अक्षय आहेर, राहणार नवी मुंबई याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. गुन्हे शाखा युनिट 3च्या पथकानं कारवाई करत 25 वर्षीय तरुणाकडून 61,000 रुपयांचा गुटखा जप्त केला आहे. ही कारवाई शुक्रवारी दिनांक 12 एप्रिल रोजी करण्यात आली. या प्रकरणी शुभम देवदत्त खरात, वयवर्षे 25, राहणार खालुंब्रे, तालुका खेड याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. तर महाळुंगे MIDC police याबद्दलचा अधिक तपास करत आहेत. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या CHAKAN येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 13 एप्रिल 2024 रोजी कांद्याची 13,500 पिशवी आवक होऊन कांद्याला 1100 ते 1600 रुपये एवढा भाव मिळाला. कांद्याची निर्यात बंदी असल्यानं कांद्याला अपेक्षित भाव मिळत नसल्याचं सांगत शेतकरी शासनाच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत आहेत.
सोपान गायकवाड, मुक्काम पोस्ट दोंदे, तालुका खेड, जिल्हा पुणे. अहो, आज बाजारामध्ये कांदे आणलेले आहेत, ते 1200 ते 1150 ते 1200 रुपये खपतात आणि शेतकऱ्यांना काही परवडत नाही. सरकारने तर निर्यात बंदीचे आव्हान दाखवतंय का आम्ही निर्यात चालू केलेली आहे, पण शेतकऱ्याला काय भाव मिळत नाही. याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा सरकारने. 67 पिशव्या आहेत आज. 1200 रुपये.
सकाळी माझं गाव कडूस रानमाळा. मी 80 पिशवी आणली होती, तर मला 1300 रुपये बाजारभाव मिळाला. काय ह्या बाजारभावात हे भांडवल पण वसूल होत नाही, काय नाही. काय करायचं शेतकऱ्यांनी? आणि मोदी म्हणतो अच्छे दिन अच्छे दिन आले. कायचे अच्छे दिन आणि कायचे काय? ह्या शेतकऱ्यांनी ह्या इलेक्शनला ह्या सरकारचा विषयी जरा काय बघितलं पाहिजे सरकारकडे यार. मतदान कोणाला करायचं काय नाही, निषेध केला पाहिजे यांचा. हे राजकारणी लोक पैशासाठी एवढे लाचार झाले का बाप, पैशासाठी सारखा पक्ष बदली त्यात. यांच्या काही एवढी इस्टेट आहे, याला पैशांनी जाळलं तरी पेटता पेटायची नाही. एवढं जाळलं तरी एवढी हौस आहे त्यांना, लालच पैशाची. काय करायचं यांचं? हे असे बॉम्ब टाकून उडावली पाहिजे. काय करायचे शेतकऱ्यांनी हो?
4-4 महिने अहो आत जास्त आहे.
काय करायचं शेतकऱ्यांनी सांगा ना. एवढा मोठा 4 महिने बोच्यात पाणी जातो काम केले आणि 1400-1400 रुपये बाजार भेटलाय. काय भांडवल तरी वसूल होतं काय नाही सांगा ना. काय करायचं तुम्ही शेतकऱ्यांनी? करायचं काय? फाशी घ्यायची काही द्या मार्केटमध्ये?
दुधाला 23 रुपये बाजार आहे.
हा.
दुधाला 23 रुपये बाजार आहे आज. दुधाला 23 रुपये बाजार आहे. 32 रुपये किलो आंबवाने. कसं भागवायचं शेतकऱ्यांनी सांगा? कुठून आणायचे पैसे?
आता बघा इलेक्शन आले कसं भांडालच्या भांडाल बाहेर काढतील.
आज माव 70 लिटर दूध आहे. आता कसे पैसे निघतील यांचे? कुठून यांच्याकडे 700 आणि 800 एकर जमिनी आहे.
यांना नाही टॅक्स, यांचं नाही आधार कार्ड बँकेला लिंक केलेलं. शेतकऱ्याचं 2 रुपये असलं का त्याला आधार कार्ड लिंक केले, टॅक्स लावायचा.
टॅक्स लावायचा तर या काय मालावर GST.
आता बघा यांचं कसं भिंडोळीच्या भिंडोळी बाहेर येतील.
RajGurunagar सहकारी बँकेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय परशुराम भगीरथ आपटे यांच्या जयंतीच्या निमित्तानं RajGurunagar सहकारी बँकेच्या वतीनं सुंदर जगण्यासाठी या विषयावर राजगुरुनगरमधील भारतमाता व्यासपीठावर प्राचार्य डॉक्टर यशवंत पाटणे यांचे व्याख्यान आयोजित केले होते. याप्रसंगी बँकेचे अध्यक्ष दिनेश ओसवाल, उपाध्यक्ष अविनाश कहाणे, संचालक किरण आहेर, विजय डोळस, राजेंद्र सांडभोर, सागर पाटोळे, समीर आहेर, सुरेश कौदरे, गौतम कोतवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी शांताराम वाकचौरे यांच्यासह बँकेचे वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ह्या बँकेचा पाया दादासाहेब आपटेंनी घातला. ना जन्म असतो पण त्याला मृत्यू नसतो, कारण.
श्री चक्रेश्वर महाराजांचा भंडारा खेड तालुक्यात वाकीतर्फे वाडा या ठिकाणी मंगळवारी 16 एप्रिल 2024 रोजी साजरा होतो आहे, अशी माहिती अशोक कोळेकर, विठ्ठल कोळेकर, रावसाहेब शिवेकर यांनी दिली आहे. भीमा भामा नदीच्या दोन्ही बाजूच्या किनाऱ्यावर असलेल्या विद्युत रोहित्राचा विद्युत पुरवठा बंद करण्याचे आदेश जलसंपदा विभागाकडून देण्यात आले आहेत. उन्हाचा चटका वाढलेल्या स्थितीत शेतातील उन्हाळी बाजरी, भुईमूग, मका तसेच तरकारी व चारा पिकांना पाणी सिंचनाची गरज असताना शासनाने घेतलेल्या निर्णयाचा फटका बसणार असल्यानं खेड आणि शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जलसंपदा विभागाने केलेल्या कारवाईचा रोष उमेदवारांवर येणार असल्याचं बोललं जात आहे.
खेड तालुक्यातील पूर्व भागातील पूर, वरुडे आणि जवळके बुद्रुक या तीन गावासह वाड्या वस्त्यांना तीन शासकीय टँकरने पाणीपुरवठा सुरू करण्यात आला असून दररोज 11 फेऱ्या करण्यात येत असल्याची माहिती गटविकास अधिकारी विशाल शिंदे यांनी दिली. खेड तालुक्यातील उन्हाच्या झळा वाढल्या असून जलसाठे आता आटण्याच्या मार्गावर आले आहेत. 7 गावठाणासह 100हून अधिक वाड्या वस्त्यांना पाणी टंचाईच्या झळा बसण्यास सुरुवात झाली आहे. त्यातच जलसंपदा विभागाने भामा भीमा नदीवरील बंधारे भरण्यासाठी कृषी पंपाचा वीज पुरवठा बंद करण्याचे निर्देश दिल्याने नदीच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या शेतकरी वर्गात खळबळ उडाली आहे. तर दुसरीकडे चारा टंचाईची समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण होणार असून चारा छावण्या करण्याची मागणी होऊ लागली आहे. तर जनावरांच्या पिण्याच्या पाण्यासाठी पशुपालक शेतकऱ्यांना पाझर तलाव अथवा नदीवर जनावरे 3-4 किलोमीटरपर्यंत घेऊन जावे लागत आहेत. खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील सह्याद्रीच्या डोंगर रांगेतील वाड्या वस्त्यांना टंचाईच्या झळा बसू लागल्या असून पूर्व पट्ट्यातील अवर्षण प्रवण क्षेत्रातील गुळाणी, वाफगाव, वरुडे, गोसासी, कनेरसर, पूर आदी गावे पाणी टंचाईच्या विळख्यात आहेत. सध्या पूर्व पट्ट्यातील पूर, वरुडे, जवळके बुद्रुक या गावासह वाड्या वस्त्यांना 3 अधिग्रहण केलेल्या विहिरीतून 3 शासकीय टँकरने 7 एप्रिलपासून पाणीपुरवठा करण्यास सुरुवात झाली आहे.
CHAKAN MIDCमध्ये वासुली भागात Sun Electronic Device Shivam Steel कंपनीसमोर पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटली आहे. एक महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले असून पाणीपुरवठा विभाग यांना वारंवार तक्रार करून देखील दखल घेत नाही. खेड तालुक्यासह महाराष्ट्रभर दुष्काळजन्य परिस्थिती असताना येथे हजारो लिटर पाण्याचा असा अपव्यय सुरू आहे. भाजपचे अतुल देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस गटात प्रवेश केल्यानंतर शनिवारी 13 एप्रिल रोजी त्यांचे CHAKAN शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात आले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस या विधानसभेच्या जागेवर दावा सांगेल उमेदवारीचा शब्द देशमुखांना ज्येष्ठ नेते शरद पवार, अमोल कोल्हे यांच्याकडून मिळाला आहे का? त्यामुळे देशमुखांचा प्रवेश विधानसभेच्या अगोदर या जागेवर दावा सांगण्यासाठी आहे का व त्यांची उमेदवारी निश्चित केली जात आहे का, असे विविध प्रश्न निर्माण केले जात आहेत. त्याच पार्श्वभूमीवर अतुल देशमुख यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी नेमकं काय सांगितले पाहूयात.
विषय असा आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या स्वाभिमानाच्या लढ्यामध्ये उतरण्याचा निर्णय हा माझा एकट्याचा नसून आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा हा निर्णय आहे. आणि तुतारी हातात घेण्याच्या अगोदर भारतीय जनता पक्षामध्ये 10 वर्ष सातत्याने काम केलं. 2.5 वर्षामध्ये जो अनुभव पक्षाचा बदलत गेला त्याच्यामध्ये पक्षाचं काम करत असताना ज्या अपेक्षित मदती आहेत त्या सगळ्या झाल्या नाही. कुठलीही एखादा निर्णय हा अचानक होत नाही, छोटी छोटी कारणं सगळी एकत्र आली आणि आता खेड तालुक्यामध्ये आमदार दिलीप मोहिते आणि आमचा 1 to 1 त्या ठिकाणी कार्यकर्त्याचा संघर्ष आहे, त्यांच्या कार्यकर्त्याचा आणि माझा संघर्ष आहे, आमच्या कार्यकर्त्यांचा देखील संघर्ष आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या नेतृत्वात काम करायचं नाही हा निर्णय अगदी सर्वांचाच ठरला होता. आणि त्यामुळं पवार साहेबांच्या स्वाभिमानी लढ्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचं आणि तरुण सर्व मित्रांनी पवार साहेबांना साथ द्यायची म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे यांना मदत करायची म्हणून आम्ही सर्वजण खरं तर परवा प्रवेश केला, पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश केला. त्या ठिकाणी साहेबांची आमची चर्चा झाली आणि आघाडीच्याही सर्व सदस्यांना मी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे नम्रपणे सांगाल की साहेबांनी मुलाखतीमध्ये त्या ठिकाणी सांगितलं की कुठलीही अपेक्षा न ठेवता कार्यकर्ते साहेबांवर विश्वास ठेवून त्या ठिकाणी प्रवेश करत आहेत. आज खेड तालुक्याचा आपला सगळ्यांचा लढा हा एका व्यक्तीच्या विरोधात त्या ठिकाणी आहे. आपण विचारावर लढतोय आणि आजची जी निवडणूक आहे ही पवार साहेबांच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे, उद्धव साहेबांच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. आणि त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी निमित्त म्हणून डॉक्टरांना त्या ठिकाणी कोल्हेंना आपल्याला मदत करायची आणि डॉक्टरांना त्या ठिकाणी पाठवायचे आपल्याला खासदार म्हणून. आज खासदार असताना त्यांच्या ज्या कुचंबणा झाल्यात हे सर्व होत असताना त्यांनी पवार साहेबांची साथ सोडली नाही. या त्यांच्या प्रामाणिकपणासाठी आपल्याला त्या ठिकाणी थांबायचं आहे आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे की स्वाभिमान म्हणून, प्रामाणिकपणा म्हणून त्या ठिकाणी खासदार साहेबांबरोबर, सन्माननीय त्या ठिकाणी पवार साहेबांबरोबर आणि सन्माननीय उद्धव साहेबांबरोबर त्या ठिकाणी थांबायचं आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे आणि मी पण ते ठरवूनच त्या ठिकाणी पवार साहेबांकडे प्रवेश केला.
महात्मा फुले मार्केटमध्ये तालुक्याचे नेते अतुलभाऊ देशमुख यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर प्रथमतः मार्केटमध्ये भेट दिली आणि CHAKAN शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं त्यांचं या मार्केटमध्ये स्वागत करण्यात आलं.
खेड तालुक्यातील पांगरी येथे बैलगाडा शर्यती उत्साहात पार पडल्या. मागील काही वर्षात CHAKANमध्ये रामनवमी उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जात आहे. हजारो नागरिकांच्या उपस्थितीत निघणारी शोभायात्रा या भागाचे आकर्षण ठरत आहे. श्रीरामनवमी उत्सवाची तयारी पूर्ण झाली असून CHAKAN शहरात भगव्या पताका लावण्यात आल्या आहेत. खेड तालुक्यात लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता गाववाड्या वस्त्यावर पोहोचू लागलाय. CHAKAN मार्केटमध्ये शनिवारी आठवडे बाजाराच्या दिवशी पदाधिकारी व कार्यकर्ते प्रचार करत असल्याचे चित्र पाहावयास मिळाले.
तर हा सगळा प्रचार करत असताना मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे,
ज्यांनी 5 वर्षात रुपयाचा निधी आणला नाही, ज्यांच्या बोलण्यात वास्तविकता नाही, अशा व्यक्तीला दूर करायची हीच संधी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मतदार म्हणून तुम्हाला आहे, अशी टीका महायुतीचे शिरूर लोकसभेचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी डॉक्टर कोल्हे यांच्यावर केली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात गावभेट दौऱ्यातील सभेत ते बोलत होते.
खासदार आमदार निवडून गेल्यावर त्यांनी आपले कर्तव्य पार पडले पाहिजे, आपल्या जबाबदाऱ्या पेलल्या पाहिजे. काय झालंय हल्ली गेल्या 5 वर्षात ह्या मतदारसंघामध्ये असं बोललं जातं की खासदाराचे कामं गल्लीत नसतात, गावोगावी फिरायचं नसतं, पण दिल्लीत थांबायचं असतं. माझं नेहमीच सांगणं आलं की एक माणूस आपण एखाद्याला निवडून देतो, अगदी ग्रामपंचायत सदस्य असेल, जिल्हा परिषद सदस्य, आमदार आणि खासदार, आपण का निवडून देतो की त्या माणसाकडून आपल्या काही अपेक्षा असतात. एखाद्याचा चेहरा आवडला म्हणून त्याला मतदान करतो असं नाही होत. मला मतदान करताना ह्या व्यक्तीला मी मतदान करतो, त्याचे विचार चांगले आहेत, तो माझ्यासाठी, माझ्या मतदारसंघासाठी, माझ्या गावासाठी काही ना काहीतरी योगदान देईल अशी सगळ्यांची अपेक्षा असते. आणि मतदान करताना आपण हे सुद्धा विचारात घेतो की गेल्या 5 वर्षात, 10 वर्षात आपण जे मतदान केलं त्या मतदानाचा पाठपुरावा, सिंहावलोकन सुद्धा करणं गरजेचं असतं. मग आपल्याला मला एकच रेल्वेचा प्रकल्प आहे, त्या प्रकल्पासाठी मी आज नाही 2005 पासून भांडतोय, 2005. आणि रेल्वे असा प्रकल्प आहे प्रदीप दादा, तो का 2 वर्षामध्ये 4 वर्षामध्ये होणारा प्रकल्प नाही, त्याला मंजुरीलाच 10 वर्ष लागतात, कारण त्या सगळ्या गोष्टी तपासल्या जातात.
फार माती परीक्षणापासून चढ उतार कुठं आहे, काय आहे, कसं आहे, सगळं बघायला त्याला वर्ष दोन दोन वर्ष नुसतं DPRच करायला लागतो, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त लागतो. कोकण रेल्वेचा प्रकल्प ज्या वेळेला रेल्वे मंत्री मधु दंडवते त्यांच्या राजापूर मतदारसंघामधले कोकणातलेच होते, त्यांनी जाहीर केल्यापासून प्रत्यक्ष रेल्वे धावण्यासाठी 28 वर्ष लागली, तब्बल 28 वर्ष. रेल्वे मंत्री स्वतः असताना त्यांना 28 वर्ष लागली. मी तर 2005 सालापासून पाठपुरावा करतोय, 2018ला माझा DPR तयार होता. त्यासाठी मी 4 सर्वेक्षण मी स्वतः करून घेतले. एकदा तर पार पुण्यापासून नाशिकपर्यंत रेल्वेच्या टीम बरोबर प्रवास केला 2 दिवस, आणि कुठून कशी रेल्वे व्हायची, तिथं बाजार कसा आहे, तिथं गिरायकं कशी आहेत, मार्केट कमिट्या कुठं आहेत, मार्केट कमिटीमधून मालाची वाहतूक होऊ शकते का पुणा टू नाशिकला, नाशिक टू पुणा, हे सगळं सर्वेक्षण 2 दिवस थांबून केलं. आणि आज 2018ला जो रेल्वे प्रकल्प ज्या ठिकाणी होता त्याच ठिकाणी अजून आहे. यांच्या भाषणाने तो प्रकल्प हलला नाही कुठं, फाईल हलली नाहीये, आहे त्याच ठिकाणी आहे. पण आज मीडियामध्ये असं भासवलं जातं की त्यांनी 15 वर्षात मी जे काही केलं नाही त्यांनी ते 2 महिन्यात केलं. हे कुठंतरी लोकांना गृहीत धरण्याचा प्रकार चालू आहे. 5 वर्ष तुम्हाला काही करता नाही आलं आणि काहीतरी करतोय, काहीतरी केले असं भासवण्याचा आता प्रयत्न चालू आहे. लोक फसणारे नाही आहेत. आज मी गावागावामध्ये जातोय, आज आपल्या गावामध्ये आल्यानंतर सुद्धा सगळ्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या. मी ज्या गावात गेलो त्या त्या गावामध्ये लोक अक्षरशः गेल्या 2 वर्षापासून माझ्या दौरे आज नाहीये, जेव्हा पराभूत झालो त्या दिवसापासून मी दौरे करतोय. दुसऱ्या दिवसापासून दौरे माझे चालू आहेत लोकांमध्ये, कारण लोकांनी मला मतदान केलं. त्यांना जरी 6,30,000 मतदान केलं तर मला सुद्धा 5.75 लाख लोकांनी मतदान केलं. तर 5.75 लाख लोकांना मी वाऱ्यावर सोडू शकत नव्हतो. त्यांनी ज्या 15 वर्ष ज्या जनतेने मला प्रेम केलंय, एका पराभवानं खचून न जाता मी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलो, अडीअडचणीला धावून गेलो. कोरोनाच्या काळामध्ये अशी परिस्थिती होती, हातावर पोट असणाऱ्या लोकांची संख्या लाखोमध्ये होती, खायला प्यायला अन्न नव्हतं, भले बाहेरचे असतील, गोरगरीब असतील.
ALANDI त कुठे आता?
अशा वेळेला मी आणि माझ्या संस्थेच्या मार्फत सरकारची कुठल्याही 1 रुपयाची मदत न घेता 20 ट्रक धान्य फार अगदी कातरच्या घाटापासून तो जुन्नरच्या ब्राह्मणवाड्यापर्यंत वाटप केलं.
ALANDI त येत आहे? आता कुठे आहे तुम्ही? बरं थांबा मग, खाली स्वार्थपटीत थांबा तुम्ही डायरेक्ट. हां हां हां.
त्या मागे माझी कुठली अपेक्षा.
खेड तालुक्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं रविवारी 14 एप्रिल 2024 रोजी अभिवादन तसेच भव्यदिव्य मिरवणुकांचे ठिकठिकाणी आयोजन करण्यात आले आहे. RajGuruNagar, CHAKAN व ALANDI सह तालुकाभर विविध उपक्रम आयोजित करण्यात आले आहे.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या CHAKAN येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 13 एप्रिल 2024 रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊयात.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी पालेभाज्या असेल, फळभाज्या असेल यांची आवक झालेली आहे. परंतु बाजारभाव थोडेफार वाढलेले आहेत. काही मालांचे एकदम कमी झालेले आहेत. उदाहरणार्थ कोबीचे भावसुद्धा कमी झालेले आहेत. कोबी 7 ते 10 रुपये किलो आहे. फुलावरसुद्धा 6 ते 8 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे टमाट्याचे भाव एकदम डाऊन झालेले आहेत. टमाटे 5पासून 8 रुपयाच्या आतच टमाट्याचे भाव झालेले आहेत. भेंडी असेल, भेंडीसुद्धा 25 ते 30 रुपये किलो आहे. चवळीसुद्धा 25 ते 30 रुपये किलो आहे. घोसाळीसुद्धा 30 ते 32 रुपये. त्याचप्रमाणे काकडी असेल, काकडीसुद्धा 8 ते 10 रुपये किलो. त्याचप्रमाणे गाजर असेल, गाजर ते 20 रुपये किलो. त्याचप्रमाणे वाटाणा असेल, वाटाणासुद्धा 60 ते 62 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे मिरचीचे भाव 50 ते 70 रुपये किलो आहे. सर्वसाधारण बाजारामध्ये अशी स्थिती आहे. परंतु वाल असेल म्हणजे घेवडा आज भाव वाढलेले आहे, 40 ते 50 रुपये किलो आहे. बीन्स असेल, बीन्ससुद्धा 60 ते 65 रुपये किलो झालेले आहे. सर्वसाधारण फळभाज्यांची ही स्थिती आहे. त्याचप्रमाणे पालेभाज्याचे भाव मात्र डाऊन झालेले आहेत. आज रोजी मेथी असेल, मेथी 5 ते 8 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर असेल, कोथिंबीर 8 ते 12 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे शापूसुद्धा भाव डाऊन झालेले आहेत. शापूसुद्धा 5 ते 8 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे पालकचे भाव आहे तसे स्थिर आहे, 4 ते 6 रुपयाला गड्डी आहे. सर्वसाधारण बाजारामध्ये अशी स्थिती आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.